नमस्कार मैत्रिणींनो, जय मल्हार. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की फ्रेंच not कशी करायची तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर आपला आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर फ्रेंच not करण्यासाठी काय काय लागतं ते पण आपण पाहणार आहोत. आणि फ्रेंच not ही दोन पद्धतीने केली जाते, त्यातला पहिला प्रकार आपण आज पाहणार आहोत. तर फ्रेंच not करण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला सिल्क थ्रेड लागणार आहे, त्याच्यानंतर एक मोठी सुई लागणार आहे. सुई कोणती, जी आपण रेग्युलर साधी सुई वापरतो त्यातली मोठी सुई आपल्याला लागणार आहे, कटर आणि फेविकॉल लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या फॅब्रिकवरती सुरुवातीला एक सर्कल काढून गोल काढून घ्यायचा आहे, त्याच्यावर नाव लिहून घ्यायचं फ्रेंच not. त्याच्यानंतर सिल्क थ्रेडचा धागा घ्यायचा आहे आपल्याला. सिल्क थ्रेडचा धागा हा आपल्याला 6 पदरी करून घ्यायचा आहे. असा 6 पदरी करायचा की ज्याचा 12 पदरी धागा आपला झाला पाहिजे. समजलं तुम्हाला? अशा पद्धतीने मी सांगते तुम्हाला, दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने आपल्याला हा 6 पदरी धागा करून घ्यायचा आहे. 6 पदरीचा. त्याच्यानंतर वरती टोकाला आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे आणि त्याचा 12 पदरी धागा करायचा आहे. त्याच्यानंतर जिथे आपण सुरुवात केली आहे तिथून धागा थोडासा समान अंतरावर घेऊन सगळे धागे एकसारखे एका ह्याच्यावर कट करायचे आहे. कट केल्यानंतर जिथून आपला धागा कट केला आहे तिथं आपल्याला थोडासा फेविकॉल लावून घ्यायचा आहे. आणि फेविकॉल लावल्यानंतर त्याला गोल नाही करायचा, आपल्याला थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे जेणेकरून ते सुईमध्ये जाईल. फेविकॉल का लावायचा, सर्वात महत्त्वाचं, फेविकॉल जर लावला नाही तसेच जर तुम्ही सुईमध्ये ओवायला गेला तर त्यातला एखादा दोरा हा निसटणार आहे आणि सगळे दोरे हे ओवले जाणार नाहीत. त्याच्यामुळे फेविकॉल लावला तर 6च्या 6 दोरे हे एकमेकाला चिकटले जातात आणि अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला सुईमध्ये ते घालून ओवता येतं. ठीक आहे. त्याच्यानंतर सुईमध्ये ओवल्यानंतर शेवट गाठण मारून घ्यायची, एक 2-3 गाठणी मारून घ्यायच्या जेणेकरून फॅब्रिकमधून ती गाठण वरती येणार नाही. झालं, गाठण मारून घेतली. त्याच्यानंतर आपण जो सर्कल काढून घेतला आहे त्यातला कोणत्याही एका साईडने आपल्याला सुईवरती घ्यायची आहे. सुईवरती घेतली. त्याच्यानंतर काय करायचं आहे, अंगठा आणि अंगठा शेजारच्या बोटामध्ये आपल्याला व्यवस्थित धागा ठेवून घ्यायचा आहे. आणि हातात घेतानाच आहे ना उभा धागा नाही धरायचा, हातात घेतानाच आहे ना थोडासा आडवा झुकत्या साईडला आपल्याला धागा घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना आपल्याला सुईला धागा हा गोल फिरवता येईल अगदी व्यवस्थित. असा सुईला एक राऊंड करून घ्यायचा आहे आपल्याला. एक राऊंड करून घेतल्यानंतर जिथून आपला पहिला टाका आपण घेतलेला आहे सर्कलवरती, बरोबर त्या सर्कलच्या आतमध्ये आपल्याला सुई खाली टाकायची आहे. समजलं? काय करायचं आपल्याला, सर्कलवरून सुई खालनं वरती घ्यायची. त्याच्यानंतर आपल्या हातात अंगठा आणि अंगठा शेजारच्या बोटावर आपल्याला धागा घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित. त्याच्यानंतर सुईला त्याच्या खाली सुई टाकून सुईला एक वेढा करून घ्यायचा. घेतला. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, आत जिथून टाका घेतलाय आपण, जिथून धागा वरती आलाय बरोबर त्याच्या शेजारी नाही, त्याच्या आतमध्ये सर्कलच्या आतमध्ये आपल्याला सुई खाली टाकायची.
सुई खाली टाकली, एका हाताने खालनं सुई ओढून घ्यायची. पण जोपर्यंत सुई खाली जात, पूर्ण खाली जात नाही तोपर्यंत वरचा हातातला धागा सोडायचा नाही. जर तुम्ही हातातला धागा सोडला तर आपल्या धाग्याची गाठण होते आणि गाठण बसली की काय करावं लागतं आपल्याला, सगळं केलेलं वर्क हे तोडावं लागतं. म्हणजे आहे तिथंच आपलं स्टॉप होतं, परत तो सिल्क थ्रेड पण वायाला जातो, परत आपल्याला नवीन धागा जोडावा लागतो. समजलं? त्यासाठी शेवटपर्यंत ही हातातला धागा हा सोडायचा नाही आणि जी सुई खालून आपण ओढत आहे ना ती सुद्धा हलक्या हाताने आपल्याला ओढायची आहे. समजलं तुम्हाला काय करायचं? सगळ्यात सोपं असेल तर ती फ्रेंच not आहे आपली. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हा पूर्ण सर्कल भरायचा आहे आणि फ्रेंच not ही अनेक ठिकाणी आपल्याला उपयोगी पडते. देवी करताना किंवा छान छान अशी ब्लाऊजवर फुलं करताना, पानं करताना किंवा आता देवीचा गजरा म्हणा, एखादी मुलगीची फ्रॉक वगैरे करायची असेल तुम्हाला वर्कमध्ये तर ते सुद्धा आपण करू शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने ही फ्रेंच not आपल्याला पूर्ण करायची आहे. पूर्ण फ्रेंच not करून झाली की व्यवस्थित चेक करून घ्यायचं की आपला कुठं गॅप राहिला आहे का, आणि जर गॅप राहिला असेल तर आपल्याला परत एक्स्ट्रा एखादी फ्रेंच not तिथे पण टाकता येते. फ्रेंच not करताना चुकून जर धागा एखादा वरती राहिला तर काय करायचं आपल्याला, खाली जे आपले स्टँडच्या खाली जे धागे आहेत ना त्यातला एक एक धागा ओढून बघायचा, जेणेकरून जो वरती राहिलेला धागा असतो ना तो आपोआप खाली खेचला जातो. पण फ्रेंच not आहे ना ही अगदी गाठण मारल्यासारखी दिसते आणि तशीच गाठण आपली दिसली पाहिजे, तशीच फ्रेंच not आपली ही वरती दिसली पाहिजे. वरती असे धागे धागे आलेले दिसले नाही पाहिजे. जर तसं राहिलं तर समजायचं की एखादा धागा हा खालना आपल्याकडे ओढला गेलेला, खालनं ओढून घेतलेला नाही आपण. जेव्हा आपण धागा ओढून घेत नाही ना तेव्हाच एखादा धागा हा आपला वरती राहतो. जेव्हा गाठणीसारखं दिसतं ना तेव्हा आपली ती प्रॉपर आणि करेक्ट फ्रेंच not तयार होते. समजलं? तर आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अजूनही कुणी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you so much.